मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रात आता भरपूर ट्रेंडिंगला आहे. बरीच नवीन पिढी आता ह्यात पडायला लागली. जुन्या काळात जुनी जाणती लोक असायची, ह्यातली नादी असायची. आता नवीन पिढी ह्यात उतरायला लागली आणि भरपूर क्रेज वाढली. ही पण नवीन पिढी आहे, आपण बघूया कुठल्या गावचे आहेत आणि बैल पण चांगला पळतोय, कुठल्या गावचा बैल ते पण बघूया. पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा आणि बैलाचं नाव.
माझं नाव संकेत विजय तोडकर, खटाव. बैलाचं नाव मथुर आहे. विजय बुक खटाव यांचा बैल आहे. बैल दोन्ही साईड पब्लिकनं पळतो. आत्ता वाकेश्वरचं मध्ये मैदान झालं, त्यात एक नंबरचा मानकरी आहे बैल. असे बरेच मैदान बैल चांगला पळतोय. फक्त आत्ता थोडा एक 2-3 महिने झालं बैल अंधारात आहे.
खोंडी घेऊन राहिला ते.
खोंड घेऊन आता मागच्या मैदानात पेडगावच्या राहिला होता फायनल आदतला, तेव्हापासून काय बाहेर काढला नाही. बिंजोड बैल आता बुरखोडच्या फाटीवर केले त्या 5-6 बिंजोड केले त्या दोन वेळा.
चार केले ते एका दिवशी.
असं बैल आहे चांगला.
मित्रांनो बघा, एका दिवसात 4 गुलाल, 4 बिनजोड म्हणजे बैलाचं स्पीड चांगलं आहे. कारण
अशा मोठ्या गाड्या धरून गुलाल केले ते. सातारच्या अशा मोठ्या गाड्या धरून गुरसाचा गाजा म्हणून बैल आहे, त्याच्यावर असे गुलाल केले ते आणि मोठ्या मोठ्या गाड्या धरल्या त्या बैलांना.
चार नंबरचे खोंडे घेऊन केले ते.
आता काय होतं माहिती आहे का, आता नवीन मंडळी तुमच्यासारखी पडायला लागली, काय ह्या नादाविषयी वाटतं?
काय नाद चांगला आहे, फक्त कामधंदा करून आपला नाद केला का नाही नाद चांगला आहे. फक्त आपलं म्हणजे आधी सेटल पोरांनी व्हावं व्यवसायात आणि मग पुन्हा नाद केला तर चालतोय. हे नवीन नाद करणार आहे.
आता नवीन ज्यावेळेस नादात पडत असतो माणूस त्यावेळेस एवढं नॉलेज नसतं की बाबा ह्या गोष्टी लागते त्या किंवा नाही. कसं शिकत गेला?
काय आमच्या इथं म्हणजे गावात पहिलं पहिल्यापासून पळते अनुभवी म्हणजे गावातले माणसांना म्हणजे वडीलधारी त्या माणसांचा अनुभव घेतला म्हणजे बैल असा दुसऱ्या आदतमध्ये जरा कमी काढायचा आणि दुसऱ्या चौशात त्यांनी सांगितलं आम्हाला म्हणजे ह्या करा असं कमी बैलात पळवा पहिल्यांदा, लय मोठ्या बैलात पहिल्यांदा पळवू नका, तसं करून मग बैल हळूहळू पळवला आहे.
बसून बसून
बाकी बैल आणि पहिल्यांदा फायनल आम्ही फेरायला सुद्धा पब्लिकनं बैल पळवायचो आणि मैदानात फेरं काढले ते बैल असा मोकळं फेरं काढलं नाही ते बैलाचं, त्यामुळे बैल पहिल्यापासून पब्लिकलाच पोहतो दोन साईड.
मित्रांनो बघा, काहीतरी नवीन शिकायला भेटलं. चालू मैदानात फेरे काढले का तर पब्लिकचा बैल घडवायचे आणि आज तो बैल पब्लिकनं पळतोय. हे कसे सुचलं की पब्लिकनं जर बैल पळवायचं असलं तर चालू मैदानात फेरे काढले पाहिजेत?
नाही आपलं कसं मोकळ्या फाटी फेरं काढायला आणि ते मोकळ्या फाटी कसं आहे, दोन गाड्या असल्या की बैला वासरू असं दाबतंय, कधी खेळू पडतंय, त्यामुळे मग आम्ही निर्णय घेतला की डायरेक्ट मैदानात काढू, मग पब्लिकनं वासरू म्हणजे कडन मैदान जरा पब्लिक फुल असतं, त्यामुळे मैदानात काढले ते फिरायचं.
मैदानाला पब्लिक जास्त
त्यामुळं काय पब्लिकला काय अडचण येत नाही बैलाची अजिबात. बैल असा पब्लिक असा खेळू घेऊन पब्लिकला पोहतो, म्हणजे बैल बेताडच आहे पब्लिकचं.
सहसा आम्ही पावती टाकतच नाही, या दुसऱ्यांच्याच पावत्या घेऊन आम्ही कडेने पळतो. हो.
काय कारण आता सांगताय कडूनच पळता?
कडने म्हणजे बाहेरच्या बैलाला मार्केट आहे का हो आपण? आतल्या बैलाला कोण विचारत नाही, तुमचा किती पण पळणारा बैल असू दे, कोण विचारत नाही. पण पैसे दिल्याशिवाय कोण देत नाही बैल आतल्या बैलाला पण. म्हणून बाहेरचा बैल तयारीचाच पाहिजे आपल्याकडे.
त्यामुळे बैल पब्लिकचा घडवला, त्यामुळेच बैल पब्लिक आपला तयार केला आहे. असं काय बाकी चांगला बैल पब्लिकनं पळतो दोन्ही साईड मोठ्या मोठ्या बिनजोड बैलानं केलेल्या आहेत त्या.
आता आज पण मित्रांनो तो गट पास झालेला आहे. तर ज्यावेळेस गट पास होतो त्यावेळेस पुढची तयारी कशी करता की सेमीला अशी तयारी करायला लागते, सगळ्या टीमची विचार करायला लागतोय, गाडी गुलाला ठेवायची.
काय गटाला जरा काय कमी जास्त झालं असलं का नाही, म्हणजे सुट्टीला म्हणा किंवा झोपताना, त्यामुळे ती सुधारून आपलं सीमेला पुढच्या तयारीनं मग आपलं करतो नियोजन सगळं, सगळेजण बसून अशी वडीलधारी दोन तीन माणसं आहेत सांगायला, त्यांच्यानुसार करतो नियोजन सगळं.
काय झालं तरी काय फरक पडत नाही.
आणि आजचं नियोजन आज केलंय गुंडा पवार नांदवळ, त्यांनी वासरू घालून दिले त्यांच्या नियोजनात, म्हणजे आज बैल पळला.
मित्रांनो गुंडा पवार नांदवळ हे नाव म्हणजे भरपूर मोठं आहे. मला असं अपेक्षा आहे की फायनलला तो राहील आणि त्यांची इच्छाही पूर्ण करेल. आता काय होतं, असे गुंडा पवारांच्या सारखी लोक नियोजन करते ती त्यावेळेस सक्सेस तर भेटतच असतो. पण आता तुम्ही काय शिकता की आपण ही नियोजन केलं पाहिजे किंवा जी लोक आहेत अनुभवी त्यांच्या कुठनं काहीतरी शिकलं पाहिजे की स्वतः नियोजन करून गुलाल करणे?
नाही, स्वतः नियोजन करताना फक्त एवढंच बघायचं की पुढचा बैल आपल्या बैलाच्या बरोबरीचा आहे का. म्हणजे बैल जर आपण जरा नॉर्मली कमीतला जर घातला, एक दोन मैदान बैल तुमचा जर मार खाल्ला तर तुमच्या बैलाला पुन्हा पैरे भेटणार नाहीत. त्यामुळे आपलं म्हणजे आपल्या बैलाच्या मापाचाच बैल असावा तर आपण पैरं करावं. अशी वायदी बेदी घेऊन कमीतला बैल वासरू बिसरू बैल बिल घातला, तुमचा बैल एकदा अंधारात गेला की तुमचा बैल पुन्हा वर येत नाही, तुम्हाला पुन्हा पुढं लय खूप संघर्ष आहे. त्यामुळे बैल करताना फक्त पैरे करताना आपल्या बरोबरीच आहे का फक्त तेवढं बघावं, एवढं.
आता तुम्ही सांगितलं अंधारात जर एकदा गेला तर लवकर ह्या रेंजला येत नाही, काय घडतं त्यावेळेस?
नाही,
काय ज्या वेळेस तुम्ही बॅकफुटला असता त्यावेळेस तुम्हाला कोण पैरे देत नाही. किती पण वायदी जरी दिली तर तुमचा तो बैल नावात असेल तर तुम्हाला पैरे भेटतात, नाहीतर मग तुम्ही काय वायदी जरी दिली देत असला तरी मोठ्या मोठ्या माणसांना फोन करून केलं जरी तरी तुम्हाला पायरा भेटत नाही. फक्त ती सांगते तर उद्या देऊ पुढचे मैदान पळू, दोन मैदान नियोजन झालंय, याच्या पुढे ते काय सांगत नाही ती, असा विषय.
आता ह्यातनं काय शिकला मग?
यातनं काय आपल्या बैलाच्या बरोबरीचा जर बैल असेल तरच आपण पळावं त्या पुढच्या बैलाबरोबर. वासरू बैल कसा असू द्या, आपल्या बैलाच्या बरोबरीचा बैल असावा तर पळावं, नाहीतर उगाच खर्च करण्यात काय अर्थ नाही.
खर्च करण्यात काय.
तर आजचा किमान खर्च तरी 10,000 रुपये आहे बैलाचा. पोर आहे ती, गाडी भाडं आहे, ड्रायव्हर आहे, सुट्टी मेकर आहे, सगळा खर्च आत्ता ती पण मनात जास्त खर्च आहे. त्यामुळे फक्त पैसे बिसे मापात ही करून आपल्या बरोबरची बैल घालून पळावं, एवढंच काय.
आता तुम्ही सांगितलं सगळ्या मापात करून एका महिन्यात किती मैदानं केली पाहिजेत, कारण टिकायचे आहे ह्या क्षेत्रात कायम.
एका मैदानात 4-5 मैदान योग्य आहे ते.
ठीक आहे, 4 मैदान
एका महिन्यात 4-5 मैदान योग्य आहे ते. ते बी बैल आपली चांगली घालून 4-5 मैदान, 4-5 मैदान बैल पळावलं पाहिजे एक महिन्यात.
टिकून पळवायचं असलं तर 4 मैदान ठीक आहे.
असं लय तरी दाट आणून काय त्याचा मग उपयोग नाही.
आता तुमचं काय सहकार्य असतं?
आमचं सुट्टी मेकर आहे आम्ही. हा.
आता सुट्टी मेकर मित्रांनो पाय आहे, ड्रायव्हर असेल सुट्टी मेकर किंवा धरणारे असतील पुढं, कसं सुट्टी करता?
हा.
कारण काय होतं, सुट्टी जर नीट झाली, आज बरीच चांगली बैल असतात पण सुट्टीला गोठा झाले की तासात जातात, गाडी फॉल होते.
काय नाही, सुट्टीचं काय कमी जास्त झालं तरी मालक आम्हाला कधी काय बोलला नाही. गोलाला तर राहिलं तरी कधी काय बोलला नाही मालक. विश्वास आहे आमच्यावर त्यांचा, आमचा आहे म्हणूनच आम्ही सोडतो. यांचा आहे पैशासाठी आम्ही सोडत नाही बैल.
पण जबाबदारी कशी पार पाडता?
आपल्या आहे म्हणूनच काळजीपूर्वक सोडायचं त्यांचा बैल आपण. अशी एवढी काळजी घेतो आम्ही. आपला आहे म्हणून राहावं त्यांचं, त्यांचा आपल्यासाठी 10-11 हजार रुपये खर्च होतो ना. आपल्या एका पाऊंडासाठी त्यांचं 10-11 हजार रुपये नुकसान होते. म्हणून आपण आपल्या काळजीपूर्वक सोडायचा बैल, आपला स्वतःचा असल्यावाने सोडायचा.
असं कधी झालंय का हो, खाली गाडी सोडली या सुट्टीला आणि दुसऱ्या मिनिटाला लगेच पुढं 2 पाऊंड पडले की काय आलंय की गाडी लागणार आहे?
हा. हा, अंदाज लगेच कळतो आम्हाला, गाडी सुटली की नाही. 1-2 सेकंदातच कळते की गाडी आपली लागेल म्हणून. एवढी का
बैलाचा काय विषय आहे, बैलाला जितका म्हणजे आता वरनं जेवढा बैलाला कालवा करून जेवढा बैल नेल का नाही तेवढा 100% गॅरंटी बैलाला. एकदा तोंड काढून बैल सुटला की बैल पुन्हा गाडी देत नाही. असं किती त्याच्या बरोबर जरी खाली कमी पळाला, पुढे निकालात पळणार असला तर बैल अख्खी गाडी अशी घेऊन जातो म्हणलं तरी.
एकदा डोंगराला गाडी टाक,
बैलाला कंटिन्यू जरा गाडी टाकल्यावर कसा बैल चांगला पळतो गाडी बांधून असल्यावर. असा मोकळा जरा वासरा बिसरा असेल तर ओढत नेतो, पण असा गाडी बांधल्यावर बैल संग शेणा पळतो. त्यामुळे आम्ही गाडी बांधून बैल पळवतो आता.
आतल्यापेक्षा बाहेरून बैल लय पोहतो. दोन्ही खाली पब्लिकनं बाहेर लय पोहतो मधली, कारण आम्ही पावती टाकली का नाही की कायम बघतो की बाहेरनं जावी आमची पावती कडनं, कारण कडनं बैल लय पोहतो बाहेरनं. बाहेरनं असली की त्यावर गाडी बांधावीच लागते बैलावर.
मित्रांनो आज भरपूर दिवसातून मुलाखत घेतोय अशी की पावती बाहेर न निघावी ही त्यांची इच्छा असते.
अपेक्षा आहे आमचीच.
हो, अपेक्षा इच्छा असते की आमची पावती आमची बाहेरनंच निघावी ती, कारण बैल आमचा बाहेरनं लय पोहतो म्हणून. हो, प्रत्येक आधी तर.
उजव्या साईडनं निघू द्या, डाव्या साईडनं निघू द्या, फक्त आमची पावत्याची बाहेर निघायची आमची इच्छा राहते गटाला तरी. सीमे काय बैल मधनं एकदा बैल गरम झाला का नाही पळून की बैल मग सीमेला काय नाही कुठनं पण गाडी होते, बैल काढतो मग गाडी.
आता हे क्षेत्र एका दोघांना होत नाही, टीम लागते. कोण कोण टीम मध्ये असते?
टीममध्ये पोरं भरपूर आहे ती आमच्या म्हणजे खटाव गावातली. परत आमचे सोन्या ड्रायव्हर आहेत खटावचे, ती गाडी आणतात. परत ऋषी ड्रायव्हर कोळक जात, असं सहकार्य आहे आपल्याला मोठं गावातलं. गावात आता बैल चांगला पळतोय, त्यामुळं सहकार्य आहे गावात माणसांचे.
टीम आहे सोन्या ड्रायव्हर खटाव आहे, परत रामकाठी माळ्यातली पोर आहे ती, आणि टेक आंबाबाई टेकावरची पण पोर आहे ती. अशी म्हणजे सहकार्य आहे गावातल्या गावातले सगळी सगळी मिळून म्हणजे, आणि सगळी मिळून असल्यावर नियोजन केल्यावर नियोजन होतं, एक दोघांनी करून होत नाही. कसं आहे, सोडणार लागतो, धरणार लागतो बैलाला. आज म्हणजे खाली जायचं म्हणलं तर चौघ पाच जण लागते ते बैलाला. बैल असा गरम असल्या म्हणजे गरम केला बैल थांबत नाही, डायरेक्ट उड्या मारायला चालू करतो. त्यामुळे आम्हाला 4-5 जण लागते ते बैलाबर इथं. त्यामुळं गावातलं सहकार्य असतं सगळ्यांचं.
बैलाचा मालक नसताना पण आम्ही बैल घेऊन आलेलो आहे.
आम्ही पोरं पोरं असले की मालक सुद्धा येत नाही बैलाचं की तुम्ही जावा.
हा, मालक आता सध्या घरी आहे. तरी आम्ही बैल आमच्या जीवावर सोडला ते मालकाने.
आता भरपूर लोक मुलाखत बघतात, पायऱ्यासाठी फोन येतात, पण कॉन्टॅक्ट नंबर नसतो. कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा.
कॉन्टॅक्ट नंबर 9604859106 आणि 7721865779 मोबाईल नंबर आहे. बैल दोन्ही खांदी पब्लिक थांब आहे, फक्त बैलाच्या बरोबरचा बैल लागला की आपण नियोजन करतो. बैला बरोबर सोबत असं म्हणजे पळणारा बैल असला की, बाकी नाही काय विषय. बैल दोन्ही खांदे आतला असू द्या, दोन्ही खांदे आतला असू द्या, फक्त बैल पळणारा पाहिजे, मग काय विषय नाही.
गरिबासाठी पण देतो आम्ही,
एखाद्या गरीबाचा बैल जरी चांगला पळत असला की नाही वासरू तरी त्याला बैल देतो आम्ही.
देतो आम्ही. हो,
मित्रांनो बघा, त्यांनी सांगितले, शब्द दिला की गरीबाचा एखादा चांगला तरी पाहणार असला तरी ते देणार आहेत.
त्याला आम्ही कधी पण देऊ शकतो बैल, आम्ही पैशासाठी नाही.
तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता नंबरवर. मित्रांनो, मुलाखत आपण घेतलेली पण मालक नव्हते, मालक आलेत. मालकांचंही दोन शब्द घ्यावे, कारण मालक भरपूर पैसा खर्च करत असतो, झटत असतो, भरपूर तडजोड करायला लागते बैलगाडी क्षेत्रात, परिस्थिती बेताची असते. आता प्रेक्षकांना पहिल्यांदा तुमचं नाव सांगा आणि तुमच्या बैलाचं नाव सांगा.
संकेत विजय भोप आणि बैलाचं नाव मथुर. आमची फक्त आता एकच इच्छा आहे, शेवट वेगाचा सर्जे पाळायची इच्छा आहे आमची. ह्या बैला संघ पाळायची इच्छा आहे लेडीज.
सर्जा संघच काय इच्छा आहे पळायची?
त्या बैला संघ पाळल्यानं नाव होईल असं इच्छा आहे ना.
गाडी कशी पण पळू द्या, फक्त आम्हाला बाकी कुठल्या मोठ्यावर बैलावर पळायची इच्छा नाही, फक्त वेगात शेवटवर पळायची आहे. त्यामुळं रणजित सर असल्यापासून म्हणजे पळायचो, त्यांना कॉन्टॅक्ट बिंटॅक्ट झाला होता सगळा, ती म्हणले ते पळू, पण पुन्हा ते जरा त्यांचं हे झाल्यामुळं पुन्हा मग आम्ही काय बोललो नाही कुठल्या ह्याच्यात. पण आम्हाला फक्त वेगा शेवटवर पळायची इच्छा आहे. फक्त गाडीचं भले काही होत्या, फक्त आम्हाला बैल त्याच्या जोट्यात फक्त पळावायची इच्छा आहे, बाकी नाही.
अजून काय सांग चला.
अजून तसं काय ते मोठी बैलवाले ती वायदी जरा अशी मागणारी लय आहे ती, म्हणजे बैल पळ असं ते देत नाही ते माणसं, असा विषय आहे जरा आता या काळात वायदीचा. आणि
पण आता 3-4 नंबरातला बैल टाकला तरी फायनल करू शकतो.
हो हो हो, तसा बैला घेऊन पडतो कोणाला पण, बैलाचा काय विषय नाही असं. आणि कुठनं मग गाडी आली ना तसं काय विषय नाही बैलाचा. बैल आता आम्ही आता हे आता वासरू आहे, पण आता 4-2 नंबरातलं वासरू आहे आजचं, तरी आम्ही गटपास चांगला केला.
काय करता व्यवसाय तुम्ही?
व्यवसाय शेती आपली. शेती आहे, बाकी वडील अपंग आहे ती आणि मी पण अपंग. आणि बाकी फक्त आता इच्छा फक्त बायला त्या बायला सांग पाहायची इच्छा आहे तेवढी फक्त सरच्या संग, बाकी काय विषय.
सगळं चाललंय. वडील पायाने अपंग आहे ती आणि ह्याचा कुटी मशीन मध्ये हात गेलाय, पण तरी पण ह्यांना नाद आहे पहिल्यापासून, घरातला रक्तातला नाद आहे, त्यामुळे नाद करतात ती. आणि सगळी पोरं काय व्यवसाय करून आहे ती, दुधाचा व्यवसाय सगळ्याचा, त्यामुळं काय सगळे व्यवसाय करूनच म्हणजे येतात बैला मैदानावर, त्यामुळं काय घरच्यांना पण असं वायपट नाद वाटत नाही.
तर आपण शुभेच्छा करूया त्यांना, सर्जासोबत पळायची इच्छा पूर्ण होईल आणि मालकांचं स्वप्न पूर्ण होईल, त्यांचा बैल गुलालात राहील. धन्यवाद.